नमस्कार सर्वांना, Nikita recipeमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण वाटाणा बटाट्याची रस्सा भाजी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे अर्धा पाव वाटाणे घेतलेत, दोन बटाटे घेतलेत कापून, एक टोमॅटो कापून घेतला आहे, एक कांदा घेतला आहे, लसूण पाकळ्या घेतल्या दहा बारा, गरम मसाला अर्धा चमचा, कांदा लसूण मसाला तो एक चमचा घेतलेला आहे आणि ही मिरची पावडर आहे ती एक एक चमचा घेतलेला आहे. कोथिंबीर कापून घेतलेली फोडणीसाठी, कढीपत्ता आणि जिरी मोहरी हळद मी फोडणीला देताना तेलात टाकताना दाखवणार आहे. तर आता मी हा कांदा कापून घेते आणि हे वाटाणे ना थोडेसे तेलामध्ये परतून घ्यायचे. हा कांदा असा मोठाच कापायचा आहे, हा मी तेलात थोडा परतून घेणार आहे. हा कांदा मी जरा परतून घेते तेलामध्ये आणि टोमॅटो कच्चाच वाटणार आहे. ते कढई आपले तापायला ठेवलेले, त्यात मी तेल घालून घेतले एक दोन चमचे अंदाजे. तेल तापल्याच्या नंतर त्यामध्ये आपण आता मोहरी टाकायची अर्धा चमचा, जिरं टाकायचं अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा आणि मोहरी जिरी चांगली तडतडून दिल्याच्या नंतर हळद टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आपण आता याच्यामध्ये लाल मिरची पावडर टाकायची आहे, कढीपत्ता टाकलेला आहे आणि कढीपत्ता तडतडल्यानंतर मिरची पावडर घालून घेतली आहे. तर मिरची पावडर चांगली तेलात शिजू द्यायची आहे, म्हणजे कलर छान येतो. आणि कांदा मसाला एक चमचा आणि थोडासा गरम मसाला वगैरे ते सगळं मसाले टाकून घ्यायचे आणि मसाले सर्व मिक्स करायचे. स तेल आणि मसाला सगळं एकजीव झालं पाहिजे, म्हणजे क भाजीला कलर पण छान येतो. आणि तेलात मसाले चांगले शिजले ना तर भाजीला तरी व्यवस्थित येते. आता हे वाटण वाटून घेतलेलं आपण, ते वाटण परतून घ्यायचं चांगलं तेलामध्ये. ते वाटण घेतले घालून त्या मसाल्यामध्ये, तर वाटण चांगलं शिजू द्यायचे. तर वाटण आपलं चांगलं शिजत आलेलं आहे बघा. तर तेल सोडायला लागलं ना तर समजायचं वाटण चांगलं शिजलेलं आहे आणि छानपैकी असा मसाला तयार झाला आहे. तर एक चमचा मीठ घालून घ्यायचं. मीठ घातल्याच्या नंतर पण मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. सर्व मसाला एकजीव करून घ्यायचा.
भाजी अशा प्रकारे करून पहा, खूप छान होते. आता बघा, दोन बटाटे कापून घेतले, ते बटाटे आणि वाटाणे ते मी टाकून घेत आहे. आणि हे टाकल्याच्या नंतर मसाला आणि ते बटाटा वाटाणा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे सगळा, चांगलं एकजीव करायचं, म्हणजे परतून घ्यायचं व्यवस्थित. मसाला त्याला चांगला लागला पाहिजे. आणि कोथिंबीर टाकली आता, तर कोथिंबीर घेत घालून घेतल्याच्या नंतर सगळं परतून घ्यायचं व्यवस्थित. भाजी व्यवस्थित परतली ना तर चांगली होते. कलर किती मस्त आलेला आहे. आता मी आता थोडंसं पाणी घालून घेते, तर आपल्याला थोडा रस्सा प धरायचा आहे भाजीला, त्यामुळं पाणी घालायलाच लागणार. आणि वाटाणा बटाटा शिजण्यासाठी पाणी घालणं जरुरी आहे, जास्त पण नाही घालायचं. ते चांगलं शिजू द्यायची भाजी. आणि परत थोडी कोथिंबीर टाकलेली आहे. आता ही भाजी पाणी टाकल्याच्या नंतर सगळी ढवळून घ्यायची एकसारखी, आणि सर्व मसाला म्हणजे एकजीव होतो. तो मसाला घट्ट झालेला असतो ना, त्यामुळं तो पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे पाणी आणि मसाला आणि वाटाणा बटाटा. तर आता मी त्यावर झाकण ठेवते आणि पंधरा वीस मिनटं भाजी चांगली शिजून द्यायची. बघा आता आपली भाजी व्यवस्थित शिजलेली आहे. तर व्यवस्थित शिजून झाली भाजी. कलर बघा किती छान आलेला आहे आणि वाटाणा पण व्यवस्थित शिजलेला आहे, बटाटा पण व्यवस्थित शिजलेला आहे आणि कलर व्यवस्थित आलेला आहे भाजीला. आणि भाजीला पण म्हणजे पाणी टाकलं होतं त्याच्यापेक्षा बघा ते पाणी आटलं गेलेलं आहे आणि खूप छान असं घट्टसरपणा आलेला आहे भाजीला. मग किती व्यवस्थित झाली भाजी. तर तुम्ही अशा प्रकारे भाजी करून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता मी भाजी बाउलमध्ये काढून घेत आहे.